जय शिवराय. आळेफाट्यावरच्या भव्य व्यापारी आणि निवासी संकुलाचा जो प्रकल्प आहे के के मार्केट, याच्या उद्घाटन प्रसंगी भूमिपूजन उपस्थित असणारे आपणा सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राच्या राजकारणातील खरं तर ज्यांना मी कायम एक राजहंस मानतो ते नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, माजी आमदार माझे मित्र अतुल शेठ बेनके, संजय शेठजी काळे, किशोर शेठजी दांगट, पांडुरंगजी पवार, नेताजी दादा डोके, शरदरावजी लेंडे, अनंतरावजी चौगुले, मंगेश अण्णा काकडे, प्रसन्नांना डोके, माऊली शेठ कुराडे, जे एल गुंजाळ सर, पूजाताई बुट्टे पाटील, अंगाताई घोडके, एन एम जी काळे, प्रकाश शेठ ताजने, जीवन शेठ शिंदे, विकी शेठ काकडे, महेंद्र शेठ पाडेकर, सावळेरामजी पाडेकर, सारंगभाऊ घोलप, सविताताई भुजबळ, आजच्या कार्यक्रमाचे निमंत्रक प्रीतम शेठ काळे आणि अजितजी कुराडे, उपस्थित सगळेच मान्यवर, आपण सगळेजण खरं तर बराच उशीर झालेला आहे याची सगळ्यांना कल्पना आहे, सगळ्यांच्या भावना. एखादा चांगला प्रकल्प जेव्हा उभा राहतो तेव्हा हा प्रकल्प उभा राहत असताना या प्रत्येकाचा चांगल्या भावना या प्रकल्पाच्या पाठीशी असणं तितकंच गरजेचं आहे. आणि विशेषतः लोकप्रतिनिधी म्हणून मगाशी शरददादांनी नक्कीच काळे साहेबांना सांगितलं, परंतु आम्ही निमित्त मात्र आहोत. हा निमित्त मात्र असण्याचं कारण महत्वाचं एवढंच आहे की या निमित्तानं जेवढ्या विकासाच्या गोष्टी होतील, जेवढ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट होतील, जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट होतं तेव्हा तेव्हा व्यावसायिकांसाठीच्या संधी आणखी चांगल्या निर्माण होतात. म्हणजे बरीच वर्ष पुणे नाशिक हायवेचं काम आपलं होतंय नाही होतंय, होतंय नाही होतंय असं असताना पलीकडे बाळासाहेब थोरात साहेबांनी जे पुणे नाशिक हायवेचं काम आहे ते धडाधड जेव्हा मार्गी लावलं तेव्हा नकळत आपल्यावर पण एक नैतिक दबाव आला, आपल्याकडचं पण काम मार्गी लागलंय, बरेचसं काम मार्गी लागलंय. आता थोडंसं जे शिल्लक आहे म्हणजे नाशिक फाटापासून ते राजगुरुनगर पर्यंतचा जो संपूर्ण साडेआठ हजार कोटी रुपयांचा जो एलिव्हेटेड कॉरिडॉरचं काम आहे याच्यामध्ये जवळपास त्र्याण्णव टक्के लँड ॲक्विजिशन झालंय, फक्त सात टक्के लँड ॲक्विजिशन बाकी आहे, तेही पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशन आणि पीएमआरडीच्या हद्दीतलं बाकी आहे. हे एकदा काम झालं की त्या बरोबरीनं माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी या कंडिशनमध्ये सवलत द्यावी जेणेकरून आपलं काम लवकर सुरू होईल, जे चाकण चौकातून आधी सुरू होईल, या पद्धतीने पावलं टाकली जात आहेत. आणि हे सगळं सांगण्याचं महत्वाचं जे कारण आहे की एकदा हे काम मार्गी लागलं की जे व्यावसायिक डेव्हलपमेंट आहे या व्यावसायिक डेव्हलपमेंटला नक्कीच गती येईल. आपण सगळ्यांनी मिळून या पद्धतीनं सगळ्या लोकप्रतिनिधींनी जर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ही जास्तीत जास्त करत गेलो तर या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा नक्कीच हातभार असे मोठमोठे प्रोजेक्ट्स तालुक्यात उभे राहण्यासाठी होईल. के के मार्केटचं मी मनापासून या प्रकल्पाला शुभेच्छा देतो, सदिच्छा देतो आणि त्याचबरोबर प्रीतम शेठ असतील, कुराडे परिवार असतील, यांना मनापासून शुभेच्छा देतो की तालुक्याच्या वैभवात भर पडेल अशा पद्धतीचे असे प्रकल्प तुमच्याकडून होत राहोत या जगदंबेच्या प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.